डोंबिवली पत्रकार संघाच्या वतीने काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश नागरी विकास सेल अध्यक्ष तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट नवीन सिंग यांच्याबरोबर नुकताच वार्तालाप आयोजित करण्यात आला होता. यावेळी पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट नवीन सिंग यांनी एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी त्यांच्या राजकीय कार्याची आणि कल्याण पूर्व मतदारसंघातील नागरिकांच्या समस्यांवरची माहिती दिली. ते म्हणाले, महायुती सरकार नाही तर महाविकास आघाडी सरकार सत्तेत येईल. तरुणांचा रोजगाराचा प्रश्न सुटणार असून I T पार्कसाठी पाठपुरावा करू. मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी लोकांनी उच्चशिक्षित उमेदवारालाच पसंती दिली पाहिजे, असंही मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. राजकीय क्षेत्रात काम करताना समाजकारण या मुद्द्यांवरती सामाजिक क्षेत्रात सतत कार्यरत राहून मला जमेल त्या पद्धतीने नागरिकांच्या समस्या सोडवण्यावरती मी भर दिलाय. माझी जन्मभूमी जरी यूपी असली तरी कर्मभूमी महाराष्ट्र आहे.